श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मंगळवार आणि आज आहे गुढीपाडवा. तर संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा, वाईट बाधा, वास्तुदोष, पितृदोष असतात किंवा मग आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आलेलं असतं तर ते दूर करण्यासाठीच कापूर हा खूप महत्त्वाचा असतो. आणि कापूर ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये जाळत असतो तर त्यावेळेस आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या नष्ट होत असतात. नकारात्मकता म्हणजेच काय, तर आता एखादं घर जर तुम्ही बघितलं ना, त्या घरातली जर महिला बघितली तर तिला काम करण्याचा घरामध्ये खूप कंटाळा येतो, स्वयंपाक करण्याची इच्छा होत नाही किंवा मग सतत अंगामुळे आळस भरलेला असतो, सारखंच आपल्याला झोपून राहूशी वाटतं. तर अशा पद्धती जर असेल तर त्यावेळेस समजून घ्यायचं की आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती आहे. किंवा मग आपण व्यापार करतो आहे, व्यवसाय करतो आहे, नोकरी करतो आहे, शेती आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. आपण त्याच्यासाठी खूप कष्ट घेतोय पण पाहिजे तसं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. किंवा मग आता लहान मुलं असतील तर त्यांचा अभ्यास असू द्या किंवा मग मोठी मुलं असतील तर त्यांची नोकरी असू द्या, तर ह्या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडीपणा करतात, तर ह्या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात तर त्या समस्या दूर करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशीच म्हणजेच आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, कापूर घ्यायचा आहे. कापूर घेतला की तो एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. भांड्यात ठेवला की या उपायासाठी तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल ना तर तो घ्यायचा आहे, अतिशय उत्तम असतो भीमसेनी कापूर. नसेल तर आपला साधा जो कापूर आहे तर तो घेतला तरीही चालेल. आता बघा, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, संध्याकाळी कधी, तर आपल्या घरामध्ये जो दिवे लागणीचा वेळ असतो ना तर त्या काळामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि त्यावेळेस काय होतं, आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते खूप पवित्र झालेलं असतं आणि त्या वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर घरामध्ये कितीही निगेटिव्ह एनर्जी असू द्या तर ती आपल्या घराच्या बाहेर पडत असते. गुढीपाडव्याचे भरपूर असे छान छान उपाय तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. सर्व उपाय जाऊन आवर्जून चेक करा आणि बघा, याचे खूप छान फायदे आणि लाभ तुम्हाला बघायला मिळतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कापूर घेतला की कापूर बरोबर तुम्हाला भोजपत्र जे असतं तर ते भोजपत्र घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ना ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथे तुम्ही हे भोजपत्र आहे तर ते तुम्हाला तिथे मिळून जाईल. भोजपत्र घ्यायचं आहे आणि गौरी जी असते ना, गौरी थोडीशी गौरी तुम्हाला घ्यायची आहे. गौरीसुद्धा तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी मिळून जाईल. तर ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला लागणार आहे. भोजपत्रावरती थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्या भोजपत्रावरती तुम्हाला 5 डॉट द्यायचे आहेत. कुठेही दिले तरीही चालेल. 5 डॉट दिले की त्यानंतर तुम्हाला त्या भांड्यामध्ये गौरीवरती कापूर ठेवायचा आहे. कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. कापूर हा काडीच्या पेटीच्या साहाय्याने कधीच प्रज्वलित करायचा नाही. हा जो उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. आता तिथे बसल्यानंतर कापूर वरती तुम्हाला गौरी ठेवायची आहे, म्हणजेच गौरीवरती कापूर ठेवायचा आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरती थोडंसं तूप तुम्ही टाकू शकता, जेणेकरून गौरी जी आहे तर ती प्रज्वलित होईल. आणि त्यानंतर आता जर कापूरच्या साहाय्याने गौरी प्रज्वलित झाली नाही तर तुम्ही गॅसवरती सुद्धा थोडीशी गौरी व्यवस्थितपणे प्रज्वलित करून घेऊ शकता. आता हे जे भोजपत्र आहे हे भोजपत्र आपल्याला त्या कापूरवरती जाळायचं आहे. कापूरवरती जाळल्यानंतर हे जळत असताना जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे एक सेवा करायची आहे. आता ती कोणती सेवा आहे तर तुम्हाला तिथे हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत कितीही वेळेस हनुमान चालिसा तुमच्याकडनं म्हणून होऊ द्या, एकदा होऊ द्या, दोनदा होऊ द्या, तीनदा, पण जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसामुळे घरातली कितीही वाईट बाधा असू द्या, कोणाची नजर लागलेली असू द्या, तर सर्व नष्ट होत असते आणि घरावरती असणारे जे काही संकट येणार आहेत, विघ्न येणार आहेत, तर ते सुद्धा दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो आज जाळायचा आहे. हे जळालं, थंड झालं का याची जी राख आहे तर ती राख तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, आता तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच कधी उद्या सकाळी उठल्यानंतर ती राख जी आहे तर ती झाडून काढायची आहे आणि आपल्याला घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, माझ्या घरातले जे काही वाईट दोष आहेत, वाईट बाधा आहेत, तर त्या सर्व संपलेल्या आहेत, नष्ट झालेल्या आहेत. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे दूर होऊन माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. तर बाकीची जी राख आहे तर ती निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि गुढीपाडव्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच फेल जात नाही. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा. तर हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. नाही तुम्हाला शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.